एक राशन एक साडी योजनेचा आमदार बाबासाहेबजी पाटील यांच्या हस्ते शुभारंभ. वस्त्रोद्योग विभाग, महाराष्ट्र शासन, कॅप्टिव्ह मार्केट योजनेअंतर्गत राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक प्रत्येक कुटुंबांना दरवर्षी एक साडी मोफत मिळणार असून त्याचा शुभारंभ शनिवारी अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटी येथे अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार बाबासाहेबजी पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. ह्या प्रसंगी जिल्हा उपाध्यक्ष शिवानंद हेंगणे, सरपंच मच्छिंद्र भिवाजी वाघमारे, chairman Tulshiram Bhosale, vice chairman Subhashrao Gundre, सांस्कृतिक विभागाचे कार्याध्यक्ष नामदेव विराळे, माजी व्हाईस चेअरमन गोविंद कापसे, आशिष तोगरे, अशोक सोनकांबळे, सेक्रेटरी गोविंदराव सूर्यवंशी, माजी सरपंच पडोळे मल्लिकार्जुन स्वामी, कृष्णा जहांगीर, इब्राहिम पठाण, राहुल हजारे, नरेश वाघमारे, केशव पारडे, शिवाजी वाघमारे यांच्यासह लाभार्थी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एस डी न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सर्वदे, अहमदपूर, लातूर.